पद्धतीचे कोर्टाचे आदेश आहेत आणि इतर ठिकाणी आंदोलन होणार नाही याची देखील काळजी घेण्यात येईल.
नाही, मला असं वाटतं मी प्रवासात असल्यामुळे कोर्टाने नेमकं काय म्हटलंय ते मी ऐकलेलं नाही, पण कोर्टाने मला जे समजलं त्यात हेच सांगितलेलं आहे की जी काही परवानगी होती ती परवानगी काही अटी शर्तींचा होती, त्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि विशेषतः रस्त्यावर जे काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या संदर्भात कोर्टाने प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि काही निर्देश हे दिलेले आहेत. जे काही कोर्टाचे निर्देश आहेत ते पालन करणं हे प्रशासनाला क्रमप्राप्त आहे. प्रशासन कोर्टाच्या निर्देशाचं उचित पालन करेल.
सर, पत्रकारांवर देखील हल्ले झाले. सर, सर, पत्रकारांवर देखील
काय नेमकं बैठकीत काय चर्चा झाली? थांबतो एक मिनिट. बैठकीत काय?
बैठकीमध्ये आम्ही सगळ्या लिगल ऑप्शन्सचा विचार केला, त्याच्यानंतर काही त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे. त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे. ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा जे काही मार्ग आपल्याला काढायचे आहेत हे जर कायदेशीर मार्ग काही जर त्यातनं शक्य असतील तर ते काढण्याची आमची मानसिकता आहे, त्याच्यावरच आमचं वर्किंग चाललेलं आहे.
जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. आता नुकताच हायकोर्टाचा निर्णय आलेला आहे. ॲडव्होकेट राजे गायकवाड यांनी जे गुणरत्न सदावर्तेच्या विरोधात आता आपली याचिका हायकोर्टात चालू होती. गुणरत्न सदावर्ते यांचं म्हणणं होतं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन गुंडाळून टाका, पण आपल्या वकिलांनी बाजू व्यवस्थित मांडली, पण कोर्टाने काही ताशेरे ओढले ज्यामध्ये आपल्यामध्ये काही समाजकंटक घुसलेले आहेत, ते गाड्या अडवत आहेत, पोलिसांना त्रास देत आहेत, त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन संपवा असे त्यांची मागणी होती. भावांनो, मनोज जरांगे पाटील हे जे सांगतायत त्याला फॉलो करा. आता उच्च न्यायालयाने जे आदेश दिले, कारण हे सदावर्ते सारखे लोक आपल्या विरोधात आहेत आणि मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सगळ्या आपले वकील जे बांधव आहेत त्यांना सांगतो, आता नाही तर कधी नाही, तुम्ही ही शेवटची लढाई आहे. तुम्ही जर घाबरून घरी बसले तर हे सदावर्ते सारखे बोकाळतील आणि आपल्या आंदोलनाला गालबोट लावतील, आपला मराठा समाजाचं आंदोलन संपवतील. भावांनो, तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहा. आम्ही गाव खेड्यातून तुमच्या भरोश्यावर मुंबईमध्ये आलेलो आहे. आपल्याला परवानगी ही पाच हजार लोकांची मिळालेली आहे आणि तुम्ही बघा, मी गेल्या तीन दिवसापासून मी आझाद मैदानाला फिरकत नाही का, तर आपल्याला पाच हजार लोकांची परवानगी मिळालेली आहे. पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जेवढे आपले समाज बांधव येत आहे त्यांना वाटतं आपल्याला मनोज जरांगे पाटील यांना भेटलं पाहिजे. अरे भावांनो, मनोज जरांगे पाटील आपल्यातलेच आहे, कंटिन्यू आपल्यामध्ये आहे. तुम्ही मुंबईला आझाद मैदानाला आल्यावर त्यांना भेटण्याचा आग्रह का करता? आपल्याला माननीय उच्च न्यायालयाने पाच हजार लोकांची परवानगी दिलेली आहे. या गुणरत्न सदावर्ते सारख्या माणसांना तुम्ही बोलण्यासाठी तोंड सुख देता. पाच हजार लोकांच्या वरती तर गर्दी करायचं कारण नाही.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्टेशनला जे आपले बा बांधव बसलेले, शांततेच्या मार्गाने बसलेले, पण काही तिथं हुल्लडबाज, काही तिथं समाजकंटक हे येऊन आपल्यामध्ये धिंगाणा घालतायत. त्यांना ओळखा, ते तुमचे माथी भडकवत आहे. ते कोणीतरी हायर केलेले तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये हे विघ्न संतोषी लोक येऊन तुमच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहे. आज आज गुणरत्न सदावर्ते यांनी तीच बाजू मांडली की हे लोक या ठिकाणी हुल्लडबाजी करतायत. भावांनो, जिथं तुमच्या गाड्या आहे, तुम्हाला जिथं ठरवून दिलेलं आहे त्या ठिकाणी गाड्या लावा आणि मेट्रोने असो, रेल्वेने असो, तुम्ही आझाद मैदानला पोहोचा. आझाद मैदानला येऊ नका, पण ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य आहे, तुम्ही गणपती पाहायला आलेले, तुम्ही इंडिया गेट पाहायला आलेले, तुम्ही ताज हॉटेल बघ बघण्यासाठी आलेले, तुम्ही आझाद मैदानला येण्याचा हट्ट करू नका. आपण आपल्या लेकराबाळांच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी या ठिकाणी आलेलो आहे. भावांनो, हे लक्षात घ्या. जर हे आंदोलन संपलं, या वेळेला जर मराठा हरला तर आरक्षण हरलं. त्यामुळे भावांनो, काळजी घ्या. आपल्या विरुद्ध फार मोठं षडयंत्र रचलं जात आहे. त्यामुळे भावांनो, काळजी घ्या आणि सगळ्यांनी.